अध्याय सोळावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गणेशाय नमः. जय जय जी आदि अनादि पुराण पुरुषा लीला विग्रही परेशा हे अचिंत्य रूपा पंढरीशा पाहि माम श्री रुक्मिणीपते. नाना परीच्या भक्तांसाठी नाना रूप जगजेठी धारण केली स उठाउठी भक्त कामना पुरवावया. दत्त भक्ता कारण तूच अत्रीचा नंदन होऊन झाला अवतीर्ण कृपा राशी जगतीतला. श्रीपाद वल्लभ तूच देवा नरसिंह सरस्वती तूच बरवा तुझ्या लीला वासुदेवा वेदाही न वर्णवती. तुझा लादतावशिला काही न शक्य जगतीतला. ऐसा अनुभव कित्येकाला येऊन गेला मागुती. असो मागील पंधराव्यात पूर्ण झाले श्री गुरुचरित्र. आता या सोळाव्यात सार सांगत होत याचे. जग सुवाटे लावण्यास सद्गुरु पाहिजे खास. हे आणून ध्यानास विष्णू झाले दत्तगुरु. दत्तगुरु जेव्हा झाले तेव्हा शेषशयन त्यागिले. पौडावया घेतले व्याघ्रांबर वा मृगाजीन. अंगा विभूती लाविली वैजंती त्यागिली. समर्थ असून घातिली लंगोटी लज्जा रक्षावया. म्हणजे सद्गुरु व्हावयास वैराग्य पाहिजे अवश्य. काय दत्तात्रेयास विभवाची वाण होती. परिभ्रमण भूमीवरी करीत दत्त निरंतर राहावयासी औदुंबर वृक्षगर्द छायेचा. जठराग्नीची करण्या तृप्ती भिक्षा मागे दत्तमूर्ती. काय तद्भक्त तया प्रती शिरा घालण्या तयार नव्हते. श्रीपाद वल्लभ यती तैसे नरसिंह सरस्वती. जे दत्तावतार निश्चिती तेही वैराग्येच वागले. म्हणजे सद्गुरूचे लक्षण असणे वैराग्य संपन्न. डामडौल विभवा लागून शिवून देणे यत्किंचित. अनादि आदिनाथापासून भली गुरु परंपरा सुरू झाली. गुरुकृपेने झाले बली शिष्य त्यांचे जगामध्ये. श्री मच्छिंदर जालिंदर जे आदिनाथाचे शिष्य थोर. पाहता अंगीचा अधिकार ब्रह्मदेवही पिका पडे. मच्छिंदरे आपुला शिष्य उकिरड्यात निर्मिला. जालिंदर उत्पन्न झाला अग्निज्वाळेपासून. मच्छिंदरे साबरी मंत्रविद्या निर्मिली खरी. ज्या विद्येने गोरख करी पहाड अवघा सोन्याचा. ऐसा अंगीचा अधिकार परिभिक्षा मागे घरोघर. संजीवनीच्या बळावर कृत्य घटित केली बहु. परी न कोठे बांधिली मठमठी त्याने भली. कोणाही न मागितली वर्गणी त्यांनी ध्यानी धरा. जो चोराने मारिला तो श्रीपादवल्लभे जीवविला. त्याच्या आशीर्वादे झाला रजक राजा बेदरी. पुढे दत्तावतार निशिती स्वामी नरसिंह सरस्वती. मृत द्विजकुमारा प्रति वाढीत ज्यांनी सजीव केले. ज्यांनी एका क्षणात मूर्खास केले पंडित. ज्यांनी वांजमशी व्रत दुग्धधारा फोडिल्या. वाळल्या काष्टा प्रतिपाला निज कृपे ज्यांनी फोडिला. त्या नरसिंह सरस्वतीला सद्गुरु ऐसे म्हणावे. सात रेगा ओढून मातंग केला ब्राह्मण. केले गर्भाचे खंडन त्याच्या हातून विप्राच्या. सात शिष्यांच्या गेहासी एकाच वेळी भोजनासी बसते झाले ज्ञानशशी स्वामी नरसिंह सरस्वती. विणकरणे लाक्षणात ज्यांनी शैल्य पर्वताप्रत येथे मल्लिकार्जुन उमानाथ लिंगरूपे राहिला.
निसर्ग जे जे करावया समर्थ आहे जगाठाया ते ते कृत्य घडवून या जगी म्हण आणि ती सद्गुरु. जेवढे आजपर्यंत सद्गुरु गाजले जगतात त्यांनी त्यांनी अघटित कृत्य ऐशीच केली की प्रल्हाद आद्य भागवत न जाळला अग्नित, शंकराचार्य प्राशिला सत्य रसकाचे श्रोते हो. ज्ञानेश्वरे बोलका पशु पैठणी केला देखा, हरीचा भक्त कुलाल राका आव्यात मांजरे जीवविली. श्री नामदेवे फिरविले राऊळ औंढ्या माझी भले, निजोदरास फाडिले सावधाने अर्णामध्ये. कमलाचे शरीर दिदले असता सुळावर, करीते झाले नमस्कार शिर कापिले असूनिया. धामण गावी बोधला भक्त हरीचा होऊन गेला, ज्याच्या थोट्या ताटाला कणसे फुटली हरिकृपे. इंद्रायणीच्या गोट्यास करस्पर्श केला परिस, त्या संत सम्राट तुकोबास किती म्हणून मानावे. मुकुंद राज दासोपंत प्रतिष्ठानी एकनाथ, पिंपळनेरी निळा संत समर्थ सज्जनगडासी. अलीकडे ही ऐशा रीती संत झाले भूवरती, माणिक प्रभू गुरुमूर्ती प्रकट झाले कुंडातून. सद्गुरु हरी नारायण एकदा पावनिया मरण, पुन्हा झाले सजीव जाण ज्याची समाधी अष्ट्यामध्ये. इगतपुरीच्या सान्निध्यास पिंपरी नामे ग्रामास, सद्रोद्दीन पुण्यपुरुष ऐसेच गेले होऊन या. ज्यांनी यमाऊच्या गाईस दूध आणले विशेष, स्वयंपाक नसून अरण्यास जेऊ घातले गुराख्यांना. हनुमंताची पाषाणमूर्ती बोलली देवनाथा प्रती, पाण्याचे दिवे निशिती साईने लाविले शिर्डीत. मन जे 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 खरे संत होती तेच अघटित कृत्य करीती, निंदकांना शरण आणती ऐसे सामर्थ्य तयांचे. ईश्वरासी जाणल्या विना संतत्व अंगी येईना, आणि संता वाचून होईना अघटित प्रकार केव्हाही. संत वैराग्य ना सोडिती संत दंभना दाखविती, आपण आसना म्हणून घेती मीच ईश्वर म्हणून या. सेव्य सेवक भाव आपुला ज्यांनी कदा न टाकिला, मात्र अधिकार दाखविला प्रति ईश्वर म्हणून. ऐशा थोर अधिकाराचे जे जे कोणी झाले साचे, तेच सद्गुरुपदाचे आहेत एक अधिकारी. श्रोते हे गुरुचरित्र कामुकासाठी आहे खचित, आणि भक्त इच्छा पुरविण्याप्रत भगवान दत्त झाले. या दत्त अवताराची सरी नये कोणासी खरी, अध्यात्माचे अधिकारी झाले दत्तकृपेनेच. इच्छा अवघ्या कामुकांच्या दत्तानेच पुरविला साचा, त्या पुरवून भक्तांच्या वृत्ती वळविल्या अध्यात्मी. काकी या जगतात वासनेचे प्राबल्य बहुत, कोटी माझी विरळागत निरीच्छा ऐसा प्राणी निपजे. परिती अध्यात्माची पर्वणी सर्वाला भावी म्हणून, गुरुचरित्राचा जन्मवनी झाला दत्ताज्ञेने. श्रोते ही वासना जन्म मरणाची मूळ जाना, कृत दोष भोगिला विना सुटका नोहे कोणाही. दोष पूर्व जन्मार्जित येते आडवे संसारात, त्या दोषाचा परिहार होत नाना व्रते केल्यावरी. तेव्हा यासी जाणा गुरुचरित्राची योजना, म्हणून येते कुकल्पना मुळे न घ्याव्या श्रोते हो. असो स्वामी नरसिंह सरस्वती गुप्त झाले शैल्य पर्वती, बैसून पुष्पासनावरती पाताळ गंगेत कृष्णातिरी. तेच पुढे कल्याण नगरी जन्मले मनोहराच्या उदरी, माणिक प्रभू भूमीवरी नामधारण करून या. ज्यांनी बहिणाबाई प्रत एक एक कवडीसे एक एक सूत दिला होऊन कृपावंत, खरेच दत्त अवतार ते.
कुंडातून प्रगट झाले दयाघन, ज्यांच्या चरण संपटा लागून हनुमान वाहिनी जशिरी. माणिक प्रभू लीलेचा ग्रंथ निराळा आहे साचा, म्हणून येठाया तयाचा मी न करी उल्लेख. माणिक प्रभू नंतर झाला दत्ताचा अवतार, स्वामी समर्थ दिगंबर अक्कलकोटी वास यांचा. यांची घटित करणी आली प्रत्यया लागुनी, कृतार्थ केले कैक त्यांनी भक्त आपल्या कृपेने. पुढे स्वामी आळंदीचे नरसिंह सरस्वती नावाचे, हेही अवतार दत्ताचे मानू लागले भाविक. याही स्वामींचा अधिकार थोर होता साचार, वैराग्य नीती सतिळबळ फाटा नव्हता या जवळी. पुढे श्री साई महाराज शिर्डीचे दत्त अवतार होते साचे, यांनी लाविले पाण्याचे दिवे असंख्यात शिर्डीत. श्री वासुदेवानंद सरस्वती विद्वान शुची ज्ञानमूर्ती, वाटे त्रिविक्रम भारती आले पुन्हा जन्मास. हेही वैराग्य संपन्न होते अधिकारी पूर्ण, यासही दत्तावतार म्हणून भाविक लोक मानिती. काही लोक म्हणती येत ग्रंथकर्ता साई भक्त आहे म्हणून येऊना प्रत दत्तावतार ठरविले. हे वरी वरी पाहता दिसेल खरे, परिशोधिता अंतरबारे म्हणावे लागेल अत्यादरे दत्तावतार साईस. पहा दत्तांनी बहुत वेळा यवन वेश घेतला, भेट दिदली नाथाला दत्तात्रय फकीर वेशे. यवनादीप गाणगापुरी लोळला स्वामी चरणावरी, जो बादशहा बेदरी होऊन गेला दत्तकृपे. त्या बादशहाने स्वामी स जेव्हा नेले बेदरास, बसविले आपुले तख्तास अत्यादरे करुण. तै स्वामीने केले मधुरोत्तर की मी मुळचा फकीर, या बादशाही तख्तावर आम्ही मुळीच बसू नये. ते फकीर शब्द करण्या खरे दत्त झाले साई साजिरे. दत्ता परी वैराग्य पुरे होते अंगी पाहिले म्या. श्रोते शिर्डीत कित्येक वेळा साईबाबा बोलले मला की मी गेलो होतो बेदराला संन्यासाच्या वेशाने, म्हणून मी तया प्रत दत्तावतार मानितो खचित. दुराग्रहाचे काम येत मुळीच नाही विविध हो. असो हल्ली भूमीवर दत्तावतार झाले फार, ते मी सांगू कोठवर पार न ये सांगता. पाहता त्यांचे वर्तन शास्त्र मार्गाविरुद्ध असून ऐशा दांबिका लागून दत्तावतार मानिते. बाह्य वर्तन बाहू पाहू जाता अश्लील उंगळ सर्वता, जेथे वैराग्य नीतीची वार्ता मुळीच नाही. ज्ञान नाही कर्तृत्व नाही शास्त्राचे वर्तन नाही, अनुकरणीय नसेच काही ज्यांच्या ठाई विविधो. अशाची दत्तावतार म्हणता अवतारासी येईल लघुता, कसबी निशी पतिव्रता मनने का शोभेल. कोणी नागवा बैसतो दत्तावतार म्हणवितो, झोपड्या भोवती हिंडवितो आपुल्या शिष्यवर्गाला. आणि सांगे ऐसे मना धन्य हो प्रदक्षिणा, अवताराच्या पाहता खुणा एकही न दृष्टी पडे. दत्त होते कौपिनधारी हा नागवा कटघरी, दत्ता जवळ नव्हत्या नारी येथे त्यांचा सुळसुळाट. दत्त स्त्रियांचे भाषण करीत होते दुरून, हा गळ्यात हात घालून स्त्रिये सहित चित्र काढवी. दत्तात्रेयाचे शुद्ध ज्ञान याचे ऐकता येईल घाण, सांगे शिष्या लागून मला भार्य अर्पण करा. येता संक्रांतीचा सण बैसे लुगडे नेसून ऐशा बहुरूप्या कारण दत्तावतार म्हणू नका. म्हणे मी योग योगेश्वर आणि फिरे मोटारीत निरंतर. योगी तोच साचार की जो दर चाले अंतराळी. कोणी जीवन मुक्त म्हणविती ज्ञानेश्वरी वाचिती तेच आपणा करून घेती दया दुधाचा अभिषेक. वर्णाश्रमाची करीती निंदा वेदवाक्य ना मानिती कदा. कोणी चैनीत राहती सदा एखाद्या राजपुत्रापरी. कोणी संतांच्या नावावरी एखादी दिंडी काढून खरी नाचवितात भर बाजारी गरत कारणे. कोणी मठ बांधिती पंढरपुरी परिदर्शना जाती मंदिरी. म्हणती विठ्ठल श्रीहरी आहे आमच्या हृदयात. ऐसी सोंगे निघाली लोपून गेल्या खऱ्या चाली. याच मांगांनी रसातळी धर्म नेला हाय हाय. हे ढोंगी साधू ऐसे करीती आपुली चरित्रे लिहविती. जात गप्पाच गप्पा सती अवासवा मारलेल्या त्याचे करविती पारायण आपुल्या शिष्यांकडून. चरित्र पहि पाहिल्या शोधून मुळीन पत्ता खऱ्याचा. त्या योगे ऐसे झाले विचारवंता साकडे पडले. पूर्व संतांविषयी बनले मन तयांचे साशंक. याच चरित्रा परिती चरित्रे असतील खरी. ऐसे मानून अंतरी विद्वान गप्प बसतील. एवच सुशिक्षिताला धर्माविषयी संशय पडला. तो पडण्या कारण झाला हा दांभिक वर्ग पहा. ऐशा डोंग्या भोवती कामिक लोक आधी जमती. वेडे वाकडे विधी करीती इच्छा मनीची पूर्ण वाया. अवघे अविधी म्हणून फलधन होय अनुष्ठान. खडकी पेरिता धान्य कण त्यास कंसे येतील का. अनुष्ठान कैसे करावे हे गुरुचरित्री पाहावे. आणि त्याचेच की भोगावे आलेले ते गोड फळ. म्हणून हे आर्य बंधू हो सावध तुम्ही शीघ्र वाहो. सशास्त्र विधी आचराहो अनाचार टाकुनी. आचार आणि विचाराची जोड घालून या साचे. करा पारायणे ग्रंथाची दत्तक्षेत्री जाऊन या. संतान ठाईचा सदाचार पाहिजे सशास्त्र साचार. ज्या ठाई तिळबळ वैराग्या फाटा नसावा. सदाचार असून नुसता जरी नसेल वैराग्य वार्ता त्याही संपनाची योग्यता येणार नाही कदापि. सदाचार असावा वैराग्य भरित सदाचार असावा विचारयुक्त सदाचार असावा शास्त्रसंमत तरीच तो उपयोगी. आता दत्तक्षेत्राचा विचार सांगतो येथे साचार. पाहता दत्त जगदाधार व्यापुनी राहिला विश्वाते. परी ही उत्तमच भावना ती ज्ञात्यासाठी आहे जाणा. अवघ्या दत्तभक्तांना अवश्य आहे उपासना नाही कोणाही उपासना ऐसे करी नांदवी सौख्य सागरी. दुरित संकटे पापे दुरी करीत आपल्या भक्तांची. सदाचारा वाचून उपासना घडे पूर्ण. सदाचार हे शरीर जाण उपासना ही प्राण पहा. मन दयाद्र असावे त्याज्या त्याज्य शोधावे. यम नियम आचरावे व्यवहार हा न सोडिता. श्रोते भक्त स्थितीत प्राधान्य आहे प्रतिमे प्रत. म्हणून तया लागत कोठे तरी क्षेत्र पहा.
ती दत्तक्षेत्रे साधारण कथितो मी तुम्हा कारण असू द्यावे अवधान आपुले या कथेकडे. प्रथमता माहूर क्षेत्र जेथे अवतरले श्री दत्त, रेणुका ती राहिली जेथ जननी परशुरामाची. पिठापूर कुरवपूर भिलवडी करवीर औदुंबर कृष्णा पंचगंगा तीर भीमा मर्जा संगम तसा त्र्यंबक प्रयाग वाराणसी बद्रिकाश्रम हिमालयासी गोकर्ण ते दक्षिण देशी गोदावरीचे उभय तीर जांबा आपेगाव पैठण टोके पुणतांबे राक्षस भुवन नांदेडपुरी कुशतर्पण वंजारा संगम कंदकुर्ती ज्ञानेश्वरीचे जननस्थान जे का महालय पट्टन अमृत कुंभ घेऊन मोहिनी राज जेथ उभा म्हातार देव वृद्धेश्वर जेथ गोरख मच्छिंदर नाथपंथी साधू इतर येऊन राहिले वरचेवरी. अरबी मुदगलेश्वर भीमा तिरी वाडी अमरापूर कृष्णा तिरी पंचगंगा संगमावरी कुरुंदवाड दत्तक्षेत्रे. ज्या कुरुंदवाडात हरिभटजीने दर्शनार्थ स्थापन केल्या पादुका सत्य स्वामी नरसिंह सरस्वतीच्या. श्रोते या हरिभटजीची कथा ऐका तुम्ही साची, म्हणजे अनुष्ठानाविषयीची खात्री तुमची पटेल. हा हरभटजी कोतवाड्याचा उपाध्याय सहस्रबुद्ध्यांचा ब्राह्मण पावन जातीचा गणेश भक्त महाजो, ज्याने गणेशाची उपासना केली असे खडतर जाना, ज्या योगे भेटला त्यांना पुढे ग्रामी गजानन. तीस वर्षानंतर लग्न झाले साचार, गजाननाचे साक्षात्कार होऊ लागले वरच्यावरी. राजापूर ग्रामात बुडते जहाज समुद्रात, तारिते झाले गणेश भक्त हरभट बाबा पटवर्धन. एकदा मापन गावात आले हरिबा फिरत फिरत, तो आपुला घेऊन सूत एक विधवा पातली. बाई म्हणे बाबाशी कोणी नाही आधार मशी, या पोरक्या अर्भकाशी कृपा करून सांभाळा. हा मुंजीच्या योग्य झाला मी आपल्या उपाध्यायाला धर्ममुंज लावण्याला केली विनंती नानापरी. ते न त्याने ऐकिले म्हणून मी येथे आले. हे दीन दुबळ्यांचे माऊले आता परते लोटू नका. ऐसे ऐकता तिचे वचन महाराज म्हणती हा नारायण पुत्र नोहे आहे निदान तुझ्या पोटी जन्मलेले. मीच याचा पुरोहित होऊन मुंज लावितो येथ, याचा वशिला एकदंत झाला आता न चिंता करी. म्हातारपणी मुंज लाविली नारायण जोशाची ती बली, आणि आज्ञावरी केली कापशी सदा या कारणे. याचा यजमान कापशीत क्षत्रिय मराठा जातीवंत, त्याच्या आश्रय विभवा प्रत तुझा हा पावेल नारायण. तेच पुढे सत्य झाले नारायण राव सरदार बनले. इचलकरंजीकरांचे आले घराणे ते उदयाला. पूर्वी ब्राह्मण मराठ्यात द्वेष नव्हता यत्किंचित, म्हणून स्वराज्य महाराष्ट्रात स्थापित आले शिवाजीला. कापशी गावचा अधिपती संताजी घोरपडे सेनापती, ज्याची तलवार पाहून ती शत्रू पळती समरांगणी. त्याने नारायण जोशाला सर्वस्वी आधार दिला, पुत्राप्रमाणे प्रतिपाळ केला. धन्य धन्य तो मराठा. यजमानाचे गौरवार्थ नारायण धरी आपणा प्रत, उपनावते घोरपडे सत्य पहा केवडी स्वामीनिष्ठा. शूर पुरुषा लागुनी स्वामीनिष्ठा भूषण दानी.
बमनी आपणा म्हणविले. असो या नारायणा लागून पुत्र प्राप्ती कारण सांगते झाले अनुष्ठान पटवर्धन हरिबाबा. गिरीच्या व्यंकटेशाची तू उपासना करीसाची तेने वासना मनीची पूर्ण होईल नारायणा. हरिप्रसादे नारायणाला व्यंकटेश नामे पुत्र झाला. परमेश्वर आपुल्या भक्ताला उपेक्षिना कधी. असो कुरुंदवाडात जेव्हा सांगते झाले हरिबा संत आपुल्या भास्कर पुत्रा प्रत स्थापण्या पादुका दत्ताच्या तै त्या भास्कररावांनी सुवर्ण पादुका करुणी आणिल्या स्थापावया जाणी श्री दत्ताच्या कुरुंदवाडी. तैसेच आपुल्या पित्या प्रत आणिले कपडे उंच बहुत सुवर्ण ताट जेवण्या प्रत छपरी पलंग निदावया. तैसा हरिनिवास धाम राजवाड्या परी उत्तम बांधण्यासी लाविले काम सरदार भास्कर बंधांनी. भास्कर राव होते सरदार हरिबा पडले संत थोर. दोघा माझी अंतर होते जमीन अस्मानाचे. ते पाहून हरिबासी दुःख झाले मानसी आणि बोलले पुत्रासी भास्करा ऐसे करू नको. वेड्या हे भांगार जरी मौल्यवान धातू थोर परी परमार्थ मार्गाची करणार हानी हेच बापारे. आज तू सुवर्णाच्या जरी पादुका केल्यासाच्या तरी त्या पुढे मागे चोरांच्या करा माझी पडदिल. काकी या सुवर्णाप्रत चोराचे भय आहे बहुत याचा उपयोग परमार्थात ऐसा काही करू नको. चोराने पादुका नेल्यावरी त्या तो विकील बाजारी आटवून सोनाराचे घरी अंधारात एकीकडे बाजारी सोने आल्यावर जाईल वेश्येच्या अंगावर आणि तसे झाल्या होणार अपमान या पादुकांचा. स्वतः दत्तात्रेयांनी काष्ट पादुका ठेसेविल्या जाणी सोने चांदी त्यजोनी येथे विसरू नको. ही परमार्थ संपत्ती अमोल आहे त्रिजगती या कृत्रिम वैभवे तिद प्रतिभूषविना तू पाहू नको. तुझ्या आधी थोर थोर सम्राट झाले भूमीवर त्यांना काय भांगार देव कराया मिळत नव्हते. त्या सम्राट राजांनी देवळे ठेविली बांधोनी परियोजना मुख्य स्थानी केली कृष्ण पाषाणाची. तैसेच या वैभवाची गरज नाही मला साची या वैभवे वैराग्याची हानी होईल आचारे. एक वैराग्य गेल्यावर हा परमार्थ व्यापार सफल न होय साचार पाया वाचून गरज असे. माझ्या शौचविधी कारण आणून उत्तम पाषाण अत्तरे आत ओतून शौचकूप म्हणू नको. वैभव योग्य तुम्हाला शोभेन आम्हा फकीराला जेथे वैभवाचा बोलबाला त्याची फकीरी टिकणे नसे. ऐसे ऐकता उत्तर मौनेच केला नमस्कार. सूर्यासी का पटणार उजेड कृत्रिम दिव्याचा. श्रोते अलीकडच्या काळात ऐशी सोंगे निघाली बहुत आणि ऐशा बहुरूप्या प्रत सुशिक्षित साधू मानिती. कोणी आपुले सिंहासन उत्तम म्हणिती शिष्यांकडून भिकाऱ्याच्या पोटा येऊन वैभवी बनती वर्गणीने. मनगटाचे जोरावर जो वैभवा चढतो नर तोच भाग्यवान साचार बाकीचे न तैसे पा. ज्याच्या भाग्य प्रदक्षिणा वर्गणीचे कारण जाना राजयोगी न त्या ते मना तो योग खरा नसे. तो भाग्यवानही नाही संतत्वही ना त्याचे ठाई मुरके मारून हो उपाही सौंदर्य खनिक समीन.
कोणी कोणी देवाच्या मूर्ती करीती सुवर्णाच्या, आपुल्या शिष्याकडून साचा उसने वैभव दावावया. म्हणून पुत्रा मज कारण तू न हे काही करी जाण, करी पादुका स्थापन पाषाणाच्या कुरुंदवाडी. महाराज आज्ञेप्रमाणे पादुका स्थापिल्या भास्कराने, म्हणून कुरुंदवाडा कारणे क्षेत्र होण्याचा योग आला. या हरिबाचे पुत्र भले पेशवाईत उदया आले, नाव लौकिका प्रती चढले गणेश कृपेने भूमीवर. परिपुत्राच्या वैभवाला हरिबाबान भाळला, गणेश पदांपुढे त्याला तुच्छ वाटले वैभव. मुलगे बैसले अंबारीत हरिबापाई यात्रा करीत, स्वानंद साम्राज्य नांदत हरी महाराज गणेश कृपे. खरा जो का वैराग्य भरित तोच होतो जगी संत, या वैभव लोलुप दांबिका प्रत संतत्व ते कशाचे. सांगली जामखिंडी मिरजमळा कुरुंदवाडा ग्रामाला हरिबाबाचा वंश भला राज्यपद भोगत असे. या पटवर्धन घराण्यात नांदे सदाचार मलरहित, त्यांच्या धनमान सुखा प्रत रक्षण करो गणपती. या हरिबाची कृपा खरी झाली दोन वंशावरी, ज्यांनी गाजविल्या तलवारी छत्रपतीच्या अंमलात. निज वंश वैभवाला हरिबाबांनी चढविला, तैसे इचलकरंजी कराला न विसरेल संत ते. अजे दुजे संता जवळी नवरा हाते पामुळी, जो शरण आला पदकमली त्याचे कल्याण करती ते. तीर्थयात्रा हरिबांनी केल्या पायी चालुनी, अष्टविनायकाचे स्थानी जाते झाले महाराज. पुढे पाली बन्नेश्वर बल्लाळेश्वर सिद्धटेक भीमातीर, मोरगाव रांजणगाव थेऊर तैशीच केली इतर क्षेत्रे. मोरया गोसाव्या परी हरिबाबा झाले साक्षात्कारी, संन्यास घेऊन अखेरी आले ओंकारेश्वरी पुण्यास. तेथे शके सोळाशे बहात्तरात वद्यपतिप्रदा मार्ग शीर्षात स्वामी झाले ब्रह्मीभूत नमन माझे तयाला. असो शिरोळ ग्रामा भीतरी भोजन पात्र निर्धारी, ते जेथे नरसिंह सरस्वतीची स्वारी बसली होती भोजना. भीमा अमरजा संगम गाणगापूर नामे ग्राम, जे स्वामीचे निवास धाम, जेथे निर्गुण पादुका. मल्लिकार्जुन कल्लेश्वर बारा ज्योतिर्लिंग नरसिंहपुर, गिरी द्वारका पंढरपूर गिरनार डाकूर जगन्नाथ, आळंदी अक्कलकोट माणिकनगर नर्मदा तटाकी गरुडेश्वर, श्रद्धेची या तीरावर शिर्डी निवासस्थान साईंचे. ऐशा क्षेत्रा माझारी जो गुरुचरित्राचे पारायण करी, त्याची मनकामना सारी अवधूत दत्त पूर्वीतील. मात्र अचल भाव धरावा सदाचारान फाटा द्यावा, सशास्त्र करावी दत्तसेवा तरीच फळ पावाल. हल्ली केडगाव नामे ग्रामात नारायण महाराज सांगतात, नाना अनुष्ठाने शिष्याप्रत कल्याण त्यांचे व्हावया. त्या अनुष्ठानाची प्रचिती येते कित्येक भक्तांप्रती, कित्येकांची विफल जाती याचे हेच कारण.
जे सद्वर्तनी सदाचारी अनुष्ठान घडता त्यांचे करी ते विफल न जाय निर्धारी हे ध्यानी असू द्या. दत्तात्रेयाचा नाम गजर केडगावी चाले निरंतर ते पाहून साचार भाविक जाती गैवरोनी. सद्भावाची आवश्यकता अनुष्ठानासी तत्वदा ती असल्या न जाय वृथा दत्तानुष्ठान किंवाई. हा गुरुचरित्र सारामृत चौर्णांनी वाचने ग्रंथ दत्तभक्ती करण्याप्रत अधिकार आहे सर्वांना. नरसिंहवाडी क्षेत्राला या ग्रंथासी आरंभ झाला पूर्णता गोदा तटाला झाली असे नांदेडी. बाबासाहेब पाटलाने नेले वाडी समज कारणे करुण आग्रहाचे बोलावणे श्री विठ्ठलाच्या उत्सवास. हा बाबासाहेब लक्ष्मणनंदन क्षत्रिय मराठा विद्वान दृष्टी जयाची समसमान अवघ्या विविध जातीवरी. हा राजा राम छत्रपतीचा हस्तक शिरोळ ग्रामीचा अधिकार मामलेदारीचा व्यवहाररित्या त्याकडे. त्या शिरोळ ग्रामाची वाडी ही नरसोबाची सत्ता जेथे छत्रपतीची कोल्हापुरीच्या विभो. ज्या छत्रपतींनी भला स्वराज्य वृक्ष लाविला त्या वृक्षाचा शेष उरला हाच भाग सांप्रद. म्हणून अवघ्या हिंदूंनी कोल्हापूरचा अभिमान मनी वाहून छत्रपतीच्या चरणी निष्ठा ठेवा द्वेषरहित. तरीच होईल कल्याण टिकेल तुमचे हिंदूपण. करो परमात्मा रक्षण त्या राजा राम छत्रपतीचे. बाबासाहेब पाटला परिविद्वान आहेत ज्याच्या पदरी ही भूषणाची गोष्ट खरी आहे छत्रपतीला. हे बाबासाहेब मामलेदार पूर्वी होते नास्तिक फार कांता संगतीने साचार परमभाविक झाले. ज्यांनी त्यांनी माझ्याकडे भला हा ग्रंथ रचविला करून अति आग्रहाला नरसिंहवाडी क्षेत्रात तेथे अध्याय सात झाले. मग मी नांदेडा गमन केले. श्री गोदेच्या तटाबले अधिक मासानिमित्त शके अठराशे छप्पन्नात भावनाव संवत्सरात वैशाख शुद्ध पक्षात परशुराम जयंतीला तृतीय प्रहरी बुधवारी नांदेड ग्रामाभितरी धोंडोपंत वकिला घरी ग्रंथपुरा झाला. हा हा धोंडोपंत सज्जन देशस्थ अश्वलायन धर्मावरी श्रद्धा पूर्ण दंबाचारी मुनी नसे. हा मम जन्मांतरीचा कोणीतरी आप्तसाचा असावा म्हणून आमुचा स्नेह जडला ये जन्मी. आणि येथीचे इतर स्नेही माझे थोर थोर शंकर मुळे मुळावे कर देवरे लव्याचे देवीदास राजे साहेब सरदेश पांडे भगवान राव गंगाखेडे देवीदास कुर्तडे सराफ महाजन देवीदास दत्तोपंत महाफिज दप्तर गोपाळ मंगळ सांगवीकर शेष टोके वरुडकर तात्या देशमुख शिरडचा यांनी ग्रंथ शोधिला गुरुचरित्रासी ताडून पाहिला म्हणून नामनिर्देशाला केले तयांच्या एठाई. या ग्रंथासी लिहिणार भगवान बापू तांबोळकर तुकाराम जगन्नाथ शिंदगीकर विठ्ठल रामदुर्गीचा यांनी अवघा ग्रंथ लिहिला. मी नुसता सांगितला विठ्ठल कृपे शेवटा गेला लिहिता लिहिता पांडुरंग लिहिणार माझा काळे नेला दामोदर नामे शिष्यबला म्हणून हा प्रसंग आला इर्जिक घालण्या लिहिण्याची. असो हे दत्तात्रया श्रीपाद वल्लभ सदया नरसिंह सरस्वती स्वामिया करा कृपा दासगणुवरी. माझे मन अनावर संकल्प विकल्पवर सेवर करीन कोठे राई स्थिर त्यासी आळ घाला हो. पांडुरंगाचे दर्शन साक्षात व्हावे मज कारण. दैन्य दारिद्र्य पाप दहन करा माझे दत्तात्रया. आपण बहुतांचे अर्थ पुरविले मग माझे का साकडे पडले. काय माझे नाही सरले अजून हे दुर्दैव. स्वामी तुम्ही मातंगा लक्षणा माझी ब्राह्मण केला मग माझ्या पातकाला जाळणे का शक्य झाले हो. <clears throat> तुम्हीच उपजविता दया घना मसी स्वतंत्रता मुळीच ना मी केवळ बाहुले. आता हीच विनंती तुझ लागी गुरुमूर्ती भेटवा मला रुक्मिणीपती बाप माझा पांडुरंग. ईश्वर चिंतनी राहो मनमुखे हो ईश्वर भजन. त्रास पराकारण न हो माझ्यापासून. आमरण वारी गडो चित्त विठ्ठला पायी जडो. अखेरी सदय पडो श्री गोदेच्या तटाकी. कर्ज नसावे कवणाचे कारण न पडो याचनेचे. प्रेम सनातन धर्माचे शुक्लेंदु वाढो की. सत्पथाने मला न्यावे भूत मात्री प्रेम असावे. साधू संतांचे सदा व्हावे दर्शन देवावरच्यावरी. हेच मागणे तुझ कारण ते दे उदार चित्ती ठस अध्यात्म ज्ञान दुर्घट मोक्ष साधावया. की मी कोकणस्थ ब्राह्मण ऋग्वेदी अश्वलायन सावित्री दत्तात्रयापासून जन्म झाला कोळनेरी. मी पदरज अवघ्या संतांचा शिष्य वामन शास्त्रीचा रामदासी साचा सुन झालो वारकरी. दत्त पांडुरंग शंकर हे एक स्वरूप साचार. ऐसे माझे निरंतर मन मानो निश्चयाने. स्वस्ती श्री गुरुचरित्र सारामृत सोळा अध्यायांचा ग्रंथ. भाविका दावो सत्पथ हेच इच्छी दासगणू. इति षोडशोऽध्याय शुभं भवतु. श्री दत्तात्रयार्पणमस्तु. श्री हरिहरार्पणमस्तु. पार्वती पते हर हर महादेव. सद्गुरु श्री ज्ञानेश्वर तुकाराम महाराज की जय. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सदानंदीचा उदयोस्तु. बोल भवानी की जय. सद्गुरु वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सद्गुरु अखंडानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सद्गुरु पूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. नर्मदा माता की जय. नर्मदे हर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.